लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि मालिनीताई या दोघीही स्वयंपाकघरामध्ये असतात. तेव्हा मालिनीताई नंदिनीला म्हणतात, माझ्या मागे ना हे घर, हे स्वयंपाकघर, हे सगळं तू नीट सांभाळशील याची पूर्ण खात्री आहे मला. मालिनीताई या नंदिनीवरती खूप विश्वास ठेवतात आणि नंदिनीवरती हळूहळू सर्व घराची जबाबदारी त्या देत असतात. तर आता आई आपल्यावरती एवढा विश्वास ठेवतायत आणि आपलं तर डिवोर्स होणार आहे असा नंदिनी मनामध्ये विचार करत असते. ती म्हणते, आई सगळ्याच्या सगळं सून म्हणून माझ्यावरती सोपवायला निघाले आहेत, पण जेव्हा त्यांना हे कळेल मी या घरची सून फार काळ राहणार नाहीये तेव्हा त्यांचं काय होईल? आणि या सर्वाचा विचार करून नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते. तर आता दुसरीकडे रम्या वसुंधरांना सांगत असते, जर पिहूला सगळं माहिती असेल तर आपल्याला तिला जाऊन शांतपणे समजावं लागेल. तेव्हा वसुआत्या आता रम्याला म्हणतात की काहीही झालं तरी हे गुपित कधीही कोणालाही कळता कामा नये. तर आता पिहूला तर हे सत्य समजलेलं आहे, तर वसुंधरा आणि रम्या पिहूने हे सगळं सगळ्यांच्या समोर सांगू नये यासाठी काय करणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.